तर काँग्रेसनं मतदार कार्डवरून पुन्हा एकदा आयोगावर गंभीर आरोप केलेत. जुने मतदार कार्ड तयार करण्यात आल्याचा आरोप काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांनी केलाय. निवडणुकीपूर्वीच कार्ड दिल्याचा आरोपही थोरात यांनी केलाय. एका घरात तब्बल ऐंशी मतदार दाखवण्यात आलेत. एका व्यक्तीला तब्बल पन्नास मुलं दाखवण्यात आल्याचा आरोपही थोरात यांनी केला. या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी सुळेंनी केली आहे.
ऐंशी मतदार तर आढळलेच, पण एका एका बापाच्या नावावर पन्नास नाव म्हणजे मुलं खाली हे आढळले. तुम्हाला मिळालं की नाही मला माहित नाही, पहा. आणि हे मत घातले कोणी आणि आता हे मतदान कोणी घातलं, कोणी म-, मिळवून घेतलं, कसं हे चाललं होतं, याच्या तक्रारी आम्ही केल्या होत्या, केल्या नव्हत्या असं नाहीये, परंतु त्याच्यावर चौकशी नाही. साधं आम्हाला ते आम्ही निवेदन दिलं त्याचं उत्तर सुद्धा नाही की तुमचं निवेदन मिळालेलं आहे. अनेक गोष्टी अशा आहेत, अनेक फंडे भारतीय जनता पक्ष हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हे फंडे निवडणूक जिंकण्याकरता, सत्तेवर जाण्याकरता करत असतो. याच्यातून वेगळी शंका बाळगण्याचं काही नागरिकांनी सुद्धा.
Zee twenty-four Taas.